तर मित्रांनो, सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त मी गेलो होतो माझ्या मराठी शाळेत खूप दिवसानंतर. मित्रांनो, मी त्या प्राथमिक शाळेत गेलो होतो जिथून या आर्टिस्ट कल्पेश कदमची खरी ज्ञानाची नाळ सुरू झाली, शिक्षणाची नाळ सुरू झाली. जिथून आर्टिस्ट कल्पेश कदम खऱ्या अर्थाने त्याच्या आयुष्याचा अ, प्रवास सुरू झाला शिक्षणाचा. खरं शिक्षण काय असतं, ज्ञान काय असतं, हे खरं ज्ञान तुम्हाला मराठी शाळेतच समजतं. संस्कार काय असतात ते तिथे चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे ह्या मराठी शाळेतूनच अ, गावाकडच्या मुलांना भेटलं जातं. तर मी डान्स, नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी मी माझ्या मराठी शाळेत गेलो होतो. मित्रांनो, मी शाळेच्या आवारात एंटर करताच, प्रवेश करताच मी भारतरत्न, विश्वरत्न, महामानव ज्यांना एकेकाळी उंबरठ्याच्या बाहेर बसावं लागलं, नव्हती खुर्ची टेबल तरी बसला पोत्यावर, यांच्या गाण्यावरती नृत्य करताना मी शाळेतील बालिकांना पाहिलं व माझं मन भरूनच आलं.
चला तर या कलाकारांचं या ठिकाणी आपण सादरीकरण पाहूया. माया भीमान सोन्यानं भरली ओटी.
कारण की मित्रांनो, मी लहानाचा मोठा या मराठी शाळेत झालो, प्राथमिक शाळेत झालो. माझं आठवीपर्यंत शिक्षण या मराठी शाळेत झालं. परंतु मी माझ्या उभ्या आयुष्यात अ, त्यागमूर्ती माता रमाई असतील, माता सावित्रीबाई फुले असतील आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरतून मी एकही नृत्य या शाळेत पाहिलं नाही. इवन मी कधीच म्हणजे माझ्या अनुभवानुसार सांगतो की नाही मी पाहिलं खरंच. आणि मी गेले आता दोन तीन वर्ष पाहतो या माझ्या खास करून मराठी शाळेत की गेले दोन तीन वर्ष सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, माता सावित्रीबाई फुले असतील, त्यागमूर्ती माता रमाई किंवा असे बरेच काही जे थोर नेते आहेत, तर ज्योतिबा फुले असतील, अ, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा असे अनेक थोर नेते ज्यांनी समाजासाठी आपलं योगदान दिलं आहे. तर ह्यावरतून कंटिन्यू नृत्य होत आहेत आमच्या मराठी शाळेत. तर एक हा आता खास उपक्रम आमच्या मराठी शाळेत राबवला जातोय. माझ्या मते, माझ्या अ, दिसण्यानुसार, मी माझ्या पाहण्यानुसार, माझ्या अनुभवानुसार खरंच मी अ, इथल्या कार्यरत असलेल्या सर्व शिक्षकांना मी अ, त्यांचे खूप ऋणी आहे किंवा आभारी आहे. मी त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी एक अ, सांस्कृतिक कार्यक्रमाला एक मनोरंजन ठे न ठेवता एक अ, सामाजिक दृष्टिकोनाने एका सर्व काही असे लोक आहेत जे अशिक्षित आहेत सध्या गावातील, असे काही त्यांना एक अ, समाजातून काय नेता येईल किंवा ज्यांनी काही योगदान दिलं. आजकाल काय चाललंय ना, शाळा कॉलेजेसमधून फक्त हिपहॉप डान्स किंवा एक सिनेमॅटिक किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही कपल्स वगैरे डान्स आहेत तेच फक्त चालले. पण ॲक्च्युअलमध्ये मुलांना जे काही पाहिजे, जे अ, सांस्कृतिक कार्यक्रमामधून जे नॉलेज गेलं पाहिजे ते जात नाही. तर हेच काम आपल्या मराठी शाळेतून होत आहे. आणि हॉनेस्टली मी हेच सांगेन की येणाऱ्या अशा काही मराठी शाळेत असतील किंवा अ, कॉलेजेसमधून मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक असा मेसेज देईन की अ, ह्या सामाजिक ज्यांनी खरंच योगदान दिलं आहे, तथागत भगवान गौतम बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तर ह्यांच्यावरती खरंच नृत्य झाले पाहिजेत. हेच आपले जनरेशन आहेत आणि हेच आपला वारसा आहे, हाच आपला इतिहास आहे आणि तो समजला पाहिजे.
कसं काय होणार किंवा नृत्यामधून हे लोकांना समजलं पाहिजे. एवढंच माझ्या ह्या व्हिडिओमधून, ह्या व्लॉगमधून मी हा मोठा मेसेज देईन, खास करून शाळा कॉलेजेसना. बास एवढंच मी या व्लॉगमध्ये सांगू इच्छितो. आणि त्यानंतर मित्रांनो डान्स बघून झाल्यानंतर मी गेलो माझ्या आठवणी बघायला, मीन्स माझ्या मराठी शाळेतील ऑफिसमध्ये. कारण मित्रांनो तिथे अशा आठवणी आहेत ज्या मी जेव्हा जेव्हा मराठी शाळेत जातो तेव्हा तेव्हा त्या आठवतात खूप वेळा, म्हणजे खूप त्राससुद्धा होतो आणि सहन पण करावा लागतो. कारण मित्रांनो तिथे अशा आठवणी आहेत आणि त्यामध्ये तुमच्या भावाची सुद्धा काही आठवण आहे. मित्रांनो इथं असे तुम्हाला काही फोटोज दिसत आहेत, त्यामध्ये तुझ्या तुमच्या भावाचा सुद्धा फोटो आहे, Artist Kalpesh Kadamचा. मित्रांनो एक टाइम असा होता की मी ॲज अ खो खो प्लेअर सुद्धा होतो, राज्यस्तरीय लेवलला सुद्धा मी खेळलो आहे. पण काही हेल्थ इश्यूमुळे मला माझा खो खो गेम हा स्टॉप करावा लागला. त्यानंतर मी ह्या यूट्यूब फील्डमध्ये त्यानंतर मी वळलो. परंतु मी as a kho kho player एक स्टेट प्लेअर म्हणून खेळलो आठवीपर्यंत. तर ह्या मित्रांनो अशा आठवणी इथे ह्या ऑफिसमध्ये सर्व काही ठेवल्या आहेत प्रत्येक खेळाडूंच्या. भले आम्ही आयुष्यात कितीही मोठे झालो तरी जेव्हा गावाकडे आम्ही पाऊल लावतो किंवा ज्या जो काही गावाकडे येईल त्या आठवणी आठवणींना बघून शंभर टक्के आपले दिवस विसरणार नाही, आपले पाय तो जमिनीवरच ठेवणार अशी एक मूलभूत पोच पावती आहे प्रत्येक खेळाडूची, प्रत्येक विद्यार्थ्याची या या ऑफिसमध्ये आमच्या कार्यालयात. आणि मित्रांनो त्यानंतर मी गेलो माझ्या सातवी आठवीचा रूम बघायला, जिथे लास्ट से सेकंड इयर दोन वर्ष आम्ही लास्ट आमचे उरले होते मराठी शाळेतले. हे असे वर्ग होते बघा, तुम्ही पाहू शकता. खूप आठवणी होत्या, जास्त करून सातवीच्या वर्गात आठवण निर्माण झाली मनामध्ये. तर अशा ह्या असा हा माझा हा व्लॉग होता. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमच्या आठवणी जपा.